नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे मी बनवणार आहे जे फारसं कुणाला आवडत नाही आणि तेच म्हणजे कारली. कारल्याची भाजी किंवा कारल्याचं कोणताही पदार्थ फारशा लोकांना आवडत नाही. पण आजची जी ही मी रेसिपी तुमच्यासोबत जे शेअर करणार आहे ना, ह्या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर तुम्ही ती नक्कीच आवडीने खाल आणि वारंवार तुम्ही ही कारल्याची भाजी बनवाल. खायला ही खूपच मस्त अशी झालेली आणि बनवायला अगदी सोपी आहे. आणि त्यासाठी आपल्याला इथे मी इथे अर्धा किलो कारली घेतलेली आहे आणि कारली आपल्याला घेताना अगदी मोठी असतात ती कारली नाही घ्यायची, छोटी छोटी कारली घ्यायची आहे आणि म्हणजे मीडियम साईजची असतात ती किंवा अगदी छोटी असतात ती घेतली तरी हरकत नाही. आणि हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बाजूचे दोन्ही भाग काढून घ्यायचे, मधल्या सगळ्या बी काढून घ्यायचे आहे आणि हे अशामध्ये कट लावून आपल्याला सगळी कारली कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे पूर्ण लावून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं हे सगळं एकजीव करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे फिरवून झाल्यानंतर थोडा वेळ साईडला ठेवायचं आहे, म्हणजे ॲटलिस्ट आपल्याला हे एक 10-15 मिनटं साईडला ठेवून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर हे साईडला ठेवलं त्यांना ना पाणी सुटतं, म्हणजे लिंबू आणि मीठ घालून जे कारल्याचा कडवटपणा आहे म्हणजे कडूपणा आहे तो निघून जातो. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे वाटण आपण तयार करायचं आहे, जोपर्यंत आपले कारले एक 10-15 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजतात तोपर्यंत. इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, लसूण, 2 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा आणि कांदा आणि थोडीशी ओली कोथिंबीर. ह्याचं आपल्याला मस्त असं वाटण रेडी करायचं आहे. कढईमध्ये 1-2 चमचे तेल गरम करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे कांदा घालायचा आहे. कांदा इथे एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला अगदी म्हणजे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि खोबरं जे आहे ते पण आपल्याला मस्त असं खरपूस भाजायचं आहे, जेणेकरून आपलं जे वाटण आहे म्हणजे भरलेल्या कारल्याचं ते खूप छान असं लागतं. वाटण आपल्याला भाजताना अगदी म्हणजे स्लो गॅसवरही आपल्याला व्यवस्थित असं सगळं भाजून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर जर तुम्ही भाजलं ना, हे वाटण फक्त जळणार आणि त्याची टेस्ट मात्र चांगली नाही लागणार. त्यासाठी आपल्याला हे स्लो गॅसवर व्यवस्थित असं खरपूस हे बघा कलर गोल्डन ब्राऊन येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं खोबरं आणि कांदा भाजून झाला ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण आलं, लसूण, कोथिंबीर घेतली आहे ना ते घालून घ्यायचं. अगदी म्हणजे हे गॅस बंद करण्यापूर्वी एक अर्धा मिनटं किंवा 1 मिनटं आपल्याला हे अगोदर घालायचं आहे, त्याच्या अगोदर घालायचं नाही आहे. व्यवस्थित असं हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता की ते मस्त असा कलर आलेला आहे. त्यानंतर मी इथे आल्याचा तुकडा घातलेला आहे, 2 मिरच्या. तुम्हाला जर थोडा तिखटपणा जास्त पाहिजे असेल अजून एखाद दुसरी हिरवी मिरची वाढवू शकता. त्यानंतर लसूण आणि आपलं जे कोथिंबीर आहे ती घालून घ्यायची आणि गॅस आता इथे बंद करून घ्यायचा आहे. जास्त म्हणजे आपल्याला हे घातल्यानंतर गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. जास्त वेळ आपल्याला हे गॅस चालू नाही ठेवायचा आहे आणि हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला लावायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं वाटण भाजून झालेलं आहे आणि वाटण हे थंड झालं की आपण मिक्सरला, तोपर्यंत आपले हे बघा कारली देखील मस्त अशी मिठाच्या पाण्यामध्ये भिजलेली आहे. त्याचं जे कडवटपणा आहे ना तो निघून जाणार. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठे मीठ किंवा आंबटपणा राहिलेला असेल ना तो निघून जाईल. कडवटपणा व्यवस्थित स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे, पूर्ण असे सुके करून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये पाणी गरम करायचं आहे किंवा एका भांड्यामध्ये पाणी गरम करायचं आहे 1-2 ग्लास आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा अर्धा चमचा आपल्याला इथे लिंबाचा रस घालायचा आहे. तो लिंबू देखील तुम्ही पाण्यामध्ये टाकला तरी हरकत नाही, फक्त ज्यूस घातला तरी हरकत नाही. त्यानंतर आपल्याला ही पूर्ण सगळी कारली आहे ना ती त्याच्यामध्ये घालून एक चांगली उकळी काढून घ्यायची. हे बघा, एक 4-5 मिनटं उकळी काढली ना की कारल्याचा कलर देखील बदलून जातो आणि त्याची जे कडवटपणा आहे ते पूर्ण निघून जाते. आणि हे आपण उकळतो का म्हणजे आपल्याला जे फ्राय करायचे असतात तेव्हा ती पटकन फ्राय होतात, त्यामुळे जास्त वेळ पण नाही लागत आहे आणि तेल पण जास्त ऑब्झर्व नाही करत, म्हणून आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, मिक्सरला लावून घेतलेलं वाटण पण आपल्या इथे रेडी झालेलं आहे. आता आपल्याला ह्या वाटणमध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे आहे. सुक्या मसाल्यामध्ये म्हणजे मी इथे गरम मसाला, हळद, धने पावडर, परत आपलं जे लाल तिखट असतं ते देखील घालायचं आहे. थोडासा चिमूटभर हिंग घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी मोठा 1 चमचा लाल तिखट किंवा घरगुती मसाला तुम्ही घालू शकता. हे बघा, आणि जर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल ना तर अजून थोडंसं इथे ह्याच्यामध्ये मसाला वाढवू शकता. मग इथे थोडंसं चिंच घालायची, चिंच आणि थोडंसं गूळ घालायचं आहे. हे चिंच आणि गूळ घालून हे वाटण जे आहे ना, म्हणजे जे आपण कारल्यामध्ये वाटण जे भरणार आहे ते खूप छान असं लागतं, म्हणजे त्याची टेस्टच बदलून जाते. त्यानंतर आपल्याला एक 2-3 चमचे ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. मी ते छोटे 4-5 चमचे हे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि हे जे आपण शेंगदाणे हलकेसे फ्राय करून म्हणजे भाजून घेतलेले आहे आणि त्यानंतर मिक्सरला पावडर करून घेतलेले आहे. मग इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका आणि पूर्ण हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि एक 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं, जेणेकरून आपलं गूळ, चिंच सगळे मसाले एकजीव झालेले पाहिजे.
आणि हे बघा, तुम्ही बघू शकता कारली देखील मी इथे बॉईल करताना काळजी घ्यायची, कारली जी आहे ती एकदम घट्ट म्हणजे जास्त नरम नाही झालेली पाहिजे. नरम झाली तर त्याची चव बिघडून जाते. थोडी कडक असतानाच आपल्याला गॅस बंद म्हणजे एक 2-4 मिनटं बॉईल आणला ना की लगेच आपले कारल्याचा जे गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला जे जे वाटण आपण रेडी केलेलं आहे ते कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे कारली इथे भरून घेतलेली आहे. पूर्ण अशी भरपूर असं स्टफिंग करायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे पूर्ण असं दाबत आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. त्यानंतर एका तव्यावर किंवा कढईमध्ये तुम्ही तेल घालू शकता, कुठल्याही पॅनवर तुम्ही हे, मी इथे शॅलो फ्राय करणार आहे. शॅलो फ्राय केलं तरी खूप मस्त लागतं हे. तव्यावर एक 2-3 चमचे तेल घालायचं आहे आणि सगळे कारले आपल्याला त्याच्यावर घालून घ्यायचे आहे. हे बघा, आणि ह्याचं जास्त स्टफिंग देखील बाहेर पडत नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कारली जर थोडंफार स्टफिंग हे बाहेर पडलं काही हरकत नाही, आणि जर बाहेर आलं ना तर काही प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्हाला असंही नाही पाहिजे तर तुम्ही धाग्याने घट्ट बांधू शकता, ते ऑप्शनल आहे, नाही बांधलं तरी काही प्रॉब्लेम नाही. हे बघा, सगळी कारली घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा एक 2-3 चमचे तेल घालायचं आहे आणि 1-2 मिनटासाठी झाकण लावून आपल्याला हे फ्राय करायचं आहे. आणि 2 मिनटानंतर पुन्हा आपल्याला ह्या कारल्यांना उलटपुलट करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे बघा, तुम्ही बघू शकता हलकं हलकंसं हा मसाला जे आहे आणि कारलं आहे ते, आणि हे आपल्याला फ्राय करताना गॅसची फ्लेम अगदी म्हणजे मीडियम किंवा स्लो ठेवायची, फास्ट गॅसवर नाही करायचं आहे. जर तुम्ही फास्ट गॅसवर हे केलं ना तर ह्याची जे कारली आहे ती पूर्ण जळून जाणार आणि त्याची टेस्ट परत एकदा कडवट लागणार आहे. त्यामुळे बारीक गॅसवर करायचे, उलटपुलट करून एक 4-5 मिनटं हे फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही कारली बनवली ना, कारलीची भरलेली कारली, तर मुलं देखील आवडीने खातील. आणि विश्वास करा, ही बिलकुल कडू नाही लागत आहे आणि दिसायला पण किती मस्त झाली आणि खायला तर खूपच मस्त झाली. आणि आजची माझी कारल्याची रेसिपी आवडली असेल तर please channel like, share, subscribe करा. Thank you.